महायुतीने जाहीरनाम्यामध्ये सोयाबीनला 6,000 रुपये भाव देण्याचा वादा केलेला आहे. तो वादा ते कशा पद्धतीनं पूर्ण करणार हे थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. महायुतीचा जाहीरनामा जर आपण वाचायला घेतला तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी प्रामुख्याने आपल्याला दिसतात. पहिली म्हणजे MSP वर 20% अनुदान आणि दुसरी म्हणजे 6,000 रुपये सोयाबीनला भाव देणार. आता सोयाबीनला 6,000 रुपये भाव देणार याचं उत्तर त्यांनी जाहीरनाम्यामध्येच टाकलेलं आहे, ते म्हणजेच MSP वर 20% अनुदान. आता MSP वर 20% अनुदानाचं त्या ठिकाणी वाक्य टाकलंय, परंतु कोणकोणत्या पिकांना देणार असं टाकलेलं नाही. त्यामुळे त्याचा असा अर्थ होतो की MSP ही प्रत्येक पिकाची जी काही MSP ठरलेली आहे आणि त्याला जर MSP इतका भाव मिळत नसेल तर त्या MSP जी ठरलेली आहे त्याला 20% इतकं अनुदान त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. परंतु मला असं वाटतं की ज्या ज्या पिकाची खरेदी सरकार करतं त्या त्या पिकाच्या MSP वर 20% इतकं अनुदान ते देतील, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये ते दिसतं आहे. आता नेमकं सोयाबीनला 6,000 रुपये भाव देणार हे त्यांच्या जाहीरनाम्यामध्येच आहे, त्याचं उत्तर मी तुम्हाला म्हटलं तर ते कसं ते जाणून घेऊयात. आता सोयाबीनचा भाव केंद्र सरकारनं जी MSP ठरवलेली आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस, ती आहे 4,892 रुपये, बरोबर. आणि सरकार म्हणतंय, महायुती सरकार म्हणतंय की आम्ही MSP ला 20% अनुदान देणार, म्हणजे किती, 4,892 गुणिले 20 भागिले 100, उत्तर येतं 978 रुपये. म्हणजेच काय, 4,892 चे 20% 978 रुपये होतात आणि 4,892 अधिक 20% म्हणजेच 978 रुपये. हे जर अधिक त्याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर त्याचं बरोबर उत्तर येतंय 5,870 रुपये. म्हणजेच काय, तर 6,000च्या जवळ आम्ही soybean उत्पादकांना भाव देतोय असं महायुतीला सांगायचं आहे. परंतु वस्तुस्थिती सुद्धा तुमच्या समोर मी खरी सांगणार आहे. आता अशा पद्धतीच्या गणितानं जर महायुती जात असेल तर याचा अर्थ शेतकरी सुखी आणि तो खुश पाहिजे, कारण की त्याला 6,000 रुपये भाव मिळतोय. मग तुम्ही आता कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला 6,000 रुपये भाव मिळाला का? अजून यांचं सरकार बसलेलं नाहीये आणि soybean उत्पादक शेतकरी त्याची soybean विकत चाललेला आहे आणि त्याला 4,042च्या कमी भाव त्या ठिकाणी मिळतो आहे, त्याच्यापेक्षा जास्त भाव मिळायला त्याला तयार नाही. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याच गोष्टी क्लिअर केलेल्या नाहीयेत ना. तुम्ही नाफेड खरेदी करण्याचीच आकडेवारी धरणार आहे हे सांगितलंय ना, तुम्ही MSP वर 20% अनुदान त्यातून सरकारच बसलेलं नाहीये, त्यामुळे शेतकरी विकत चाललाय. आज त्याचं 4,000 रुपये क्विंटलनं soybean विकल्या जाते, तुम्ही 6,000 रुपयाचा वादा करून बसलात, तुम्ही सरकार स्थापन करायला तयार नाही आहात, पुढच्या गोष्टी क्लिअर करायला तयार नाही आहात. सांगा soybean उत्पादक शेतकऱ्यांनी जगायचं कसं, कारण की त्याचा उत्पादन खर्च भरून निघत नाही. पुढची गोष्ट, तुम्ही हे सगळं कशासाठी करताय? हा शब्दांचा खेळ आहे, हा आकड्यांचा खेळ आहे. म्हणजेच काय की 4892 आम्ही soybean ला हमी भाव दिला आणि त्या हमी भावाचा 20% अनुदान दिलं, म्हणजे ते हमी भावाचं 20% 978 रुपये. अहो टोटल 6,000च्या घरात आमच्या सरकारनं soybean ला भाव दिला. अशा पद्धतीचे स्वतःचा ऊर बडवून, स्वतःची छाती फुगून, हे जे आकडे फुगून तुम्ही सांगता याचा थेट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होत नाही आणि शेतकरी सुद्धा शेतीच्या मुद्द्यावर मतदान करत नाही. त्यामुळे शेतकऱ्याचे हाल असेच राहणार का, हा माझ्यासमोर पडलेला मोठा प्रश्न आहे. त्यामुळं भाजप महायुतीनं जे काय त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये टाकलं होतं की आम्ही soybean उत्पादकांना 6,000 भाव देऊ, तर त्यांचा 6,000 रुपये भाव देण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. त्याचा लाभ शेतकऱ्यांना होत नाहीये. नाफेड तुमचं त्या ठिकाणी मॉइश्चर ओलावा याचं कारण सांगून तिथून शेतकरी परत आलेत आणि त्यांनी थेट मार्केटला जाऊन त्यांचं soybean विकलंय. आज त्याच खेड्यापाड्यातल्या अडाणी असलेल्या, अशिक्षित असलेल्या, पैशाची गरज असलेल्या शेतकऱ्यांच्या कागदपत्रांचा वापर हा त्या ठिकाणी व्यापारी लोक किंवा छोटे मोठे व्यापारी लोक त्या नाफेडला soybean घालून तिथून 100-500 नफा मिळवण्याच्यासाठी करत आहेत. हे खूप दुर्दैव आहे. शेतकऱ्यांकडे कोणाचंही लक्ष नाहीये आणि शेतकरी सुद्धा त्याच्याकडे लक्ष देणाऱ्यांचं डिपॉझिट जप्त करतो, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. हे करेक्शन जर झालं पाहिजे तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, तुमच्या आमदारापर्यंत, तुमच्या खासदारापर्यंत आणि सरकारपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला, इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. Thank you.